मित्रांनो, तुम्ही पाहताय जयंत केसरी मैदानातील आणखी काही नंदी. अ, दादा, आपलं नाव कसं?
नजीर मुलानी वडगाव, जयराम स्वामी वांजुळी,
नजीर मुलानी वडगाव. अ, नंदीचं नाव कसं?
सर्जा
सर्जा. आणि तिकडचं नंदी?
चिमण्या
अ, तुम्ही पाहताय सर्जा आणि अ, चिमण्याला. अ, पळून आलेत की पळाय जाणार आहेत?
पळून आले.
पळून आले.
हां, मार खाल्ला गाडी.
अ, काय झालं आज? मार खाला. अ, नक्कीच हार जीत ही होत राहत असते. अ, या- या मैदानात नाही तर पुढच्या मैदानात नक्कीच जीत होईल, त्याच उमेदीनं परत यायचं असतंय. अ, काय सांगाल आपल्या नंदींच्या बद्दल, काय सांगाल?
काय नाही, आज पहिल्यांदाच हार झाली आहे. ह्याच्या आधी का हार झालेली नाही गटाला.
गटाला म्हणजे याच्या अगोदर गट पास होत होता. नक्कीच अ,
आजच मातीचं रान असल्यामुळं, कासाचं रान असल्यामुळं आमचा आदत आहे. आदतनं ओपनला ही दिले, दोन नंबरला उतरली गाडी. आता आम्ही त्याच्यात समाधान.
नक्कीच अ, म्हणजे अ, जे म्हणतात ना की हार असो या जीत असो, पचवणं आलं पाहिजे. आणि दादांनी सांगितलं की समाधान आहे, दोन नंबरला गाडी उतरली, म्हणजे घासून गाडी झाली, अ, नंबर नाही आला पण समाधानी रनिंग त्यांना दिलं, तुमची इच्छा पूर्ण केली की हा आदत आहे.
हो, आदत आहे.
आणि अ, दादा काय सांगाल नंदीबद्दल, काय सांगाल?
नाही, आमची नंदी खूप छान आहे. ते आमचा घरचा साज आहे. घरचीच आम्ही, घरचा ड्रायव्हर, घरचा स्वतः मी ड्रायव्हर आहे आणि स्वतःच आमचा आम्ही आणतो, आमचा आम्ही झोपून आमचा आम्हीच करतो.
नक्कीच तुम्ही पाहताय घरचा साज आहे आणि घरची गाडी, स्वतः ड्रायव्हर आहेत, स्वतः मालक आहेत. अ, दादा काय सांगा या नादाबद्दल, काय सांगाल, कसा नाद लागला हा?
नाद हा का म्हणजे पहिल्यापासूनच आहे. अठ्ठ्याण्णव पासून, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून आमची बैलं पळतात.
पहिल्यापासूनच आहे.
आम्ही काही नवीन नाही. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून आम्ही नादात.
नक्की नक्कीच तुम्ही पाहताय नक्कीच अ, खूप जुने आणि अनुभवी अ, मालक आणि ड्रायव्हर सुद्धा.
आमची जुनी बैलं होऊन गेली ती
अ, तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहात, मग क- कसं ट्रेनिंग वगैरे कसं दिलं जातं का तुमच्या नंदीना वगैरे?
स्वतः ड्रायव्हर. हा, घरी घरी आम्ही ट्रेनिंग देतो आमच्या फाटीला आणि नंतर एक चार आठ दिवसाचा पा दहा दिवसाचा गॅप, फ्रेश बैलं जर झाली तर आम्ही नियोजन करून सगळ्याचा विचार करून एक अड्डा करतो आदतचा.
नक्की नक्कीच तुम्ही
तेव्हा आदत असो, ओपन असो, कसलाही असो, आम्ही अड्डा करतो.
नक्कीच अ, हार असो वा जीत असो, अड्डा करायचा. अ, र-
तिथं हार होऊन दे, जीत होऊन दे, काही बी होऊन दे, नशिबाचा खेळ आहे, नशिबानंच होणार.
नक्की इथं वाक्य आलेलं आहे. तुम्ही पाहता एक अ, म्हणतात ना की अनुभवी ड्रायव्हर, अनुभवी गाडा मालक अ, आपल्याकडे आहेत. अ, दादा, आता तुमचा हा खूप जुना अनुभव आहे, एक न- खूप मोठा एक्सपिरियन्स आहे तुम्हाला. अ, काय सांगाल या बैलगाडी क्ष- शर्य- शर्यत क्षेत्राबद्दल, काय सांगाल?
बैलगाडी क्षेत्र असं मांडलं तर छान आहे, नाही मांडलं तर त्याच्यात काही तथ्य नाही. जुगारबाज करायचं म्हणलं तर त्याच्यात करणारी भरपूर आहेत, पण क्षेत्र क्षेत्राच्या हिशोबानं खेळला, नंदीच्या हिशोबानं जर त्याचं मेंटेनन्स राखला तर ती नंदी पळणार, त्यात आनंद मोठा आहे. हार हो जीत हो, हार पचवणं ही रक्तात पाहिजे. जो हार पचवील तोच या क्षेत्रात यशस्वी होणार.
नक्की नक्कीच खूप मोठं बोलले दादा. अ, तुम्ही समजू शकता म्हणजे हा एक्सपिरियन्स आहे. गाडी अ, नाही आली गटाला, दोन नंबरला उतरली गाडी, तरी पण अ, त्यांचं तेच अ, जोश आहे, चेहऱ्यावरती तेच हास्य आहे. तुम्ही पाहू शकताय की अ, हार जीत होत राहते, पण अ, दादांचा जोश अजूनही तोच आहे.
हार जीत
पुन्हा एकदा नव्या उमेदीनं नवीन मैदानात उतरण्याची तयारी सुद्धा त्यांची आहे. अ, दादा, नंदीवरचं प्रेम वगैरे काय सांगाल त्याच्याबद्दल?
आमचं तसं तर भरपूर प्रेम आहे. आम्ही मुख्य जनावरांवर प्रेम करणारी माणसं आहे. आम्ही शेतकरी माणूस माणसं आहे. आम्ही हे प्रेम करतोच. आणि आता जो संघटनेनं निर्णय घेतला आहे, जो माळशिरस तालुक्यात निर्णय आहे रक्त टेस्ट करायचा, तो आमच्या जवळ जेव्हा खटाव तालुक्यात येणार, आम्ही खटाव तालुक्याच्या आमचं जेव्हा खटाव तालुक्यात येणार त्या टायमाला आमची बैलं आम्ही पहिल्यांदा टेस्ट करणार.
डोपिंग टेस्ट नक्कीच अ,
डोपिंग टेस्ट ही आम्ही एकशे एक टक्का करणार. आमची फायनलला राहून दे नाही तर गटाला मार्ग दे, आम्ही हे डोपिंग टेस्ट करणार.
तुम्ही पाहताय सर्जाला आणि त्यांचे मालक किंवा स्वतः ड्रायव्हर आहेत ते. अ, खूप मोठी गोष्ट आहे सगळ्या गोष्टींचा मान सन्मान ठेवणे, संघटनेचा मान सन्मान ठेवणे. अ, दादा काय सांगाल, एक ड्रायव्हर म्हणून तुमचा एक एक्सपिरियन्स आहे. असायचं म्हणजे खूप जोखमीचं काम असतंय. एक अ, इंजिनच्या ह्याला ब्रेक असतात पायात, पण ह्याला ब्रेक नसतोय. हातानं जितकं वळल तितकं ते कमीच असतंय. काय सांगाल त्या ड्रायव्हरकीबद्दल?
कसं झालं आता पहिल्यापासून हाणतोय मी गाडी, दोन हजार तीनपासून हाणतोय, पण जास्त काही मी गाड्या दुसऱ्या कोणाच्या हाणत नाही. आमची घरचीच फक्त घरचा साज आहे, घरचीच गाडी हाणतो, दुसऱ्या कोणाच्या हाणत बसत नाही, काही करत नाही. त्यामुळं आम माझ्या गाडीचा मला जजमेंट आहे, त्यामुळं माझी मीच गाडी हाणतो. आणि आमच्या आम्ही सुट्टी मेकर ही आमचा आम्ही जाग्यावर सज्ज असते आणि आम्ही स्वतः स्वतः हार हो जीत हो त्याला सामोरं जातो.
म्हणतात ना की नाद हा नादच असतो, तिथे तुम्हाला हार जीतचं महत्त्व नसतं, भाग घेणं महत्त्वाचं असतंय, तिथपर्यंत पोहोचणं महत्त्वाचं असतंय.
बाकी
तुमचा एक्सपिरियन्स खूप मोठा आहे. काही आता क्षेत्रामध्ये असं होतं की हार पचवली जात नाही, काय सांगाल त्याबद्दल? तुमचा एक्सपिरियन्स काय सांगाल?
नाही, हा हा आत्ताच्या नवीन पिढीला जो नाद आहे का नाही त्यासनी हार आणि जीत ही काही माहितीच नाही. त्यामुळे त्यासनी हार आणि कसं आहे, बैल स्वतः सांभाळणं आणि दुसऱ्या दावणीला सांभाळून त्याचं ही करणं त्याच्यात लय फरक आहे.
नक्कीच नक्की
आपण स्वतः सांभाळले का नाही की कळतं, लग्न झालंय कळतं काय आणायला लागेल घरात, काय लागतंय काय नाही.
नक्की
लग्न नसले काय कळत नाही काय झालं. तशी बैल सांभाळले का नाही मग ह्याच्यात काय लागतं काय नाही लगेच कळतं.
नक्की न
आणि मग हार जीत कळते, काय हार आणि काय जीत आहे.
आनंदी कधी आणला?
आनंदी झालं दोन वर्ष,
दोन वर्ष झालं आणलेला आहे. आणि हा चिमण्या
चिमण्याला झाले एक चार वर्ष, चार.
चार वर्ष झाली. नक्कीच तुम्ही पाहताय, अं, नाद सुद्धा खूप जुना आहे. अं, दादा धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल आणि पुढच्या शर्यतीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
आणि.